समाजवादी पार्टीतर्फे इर्शाद जहागीरदार यांचं धुळे विधानसभेत उमेदवारी, मतदारांनी निवडून द्यावे, पत्रकार परिषदेतून आव्हान. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता समाजवादी पार्टी मुख्य कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत समाजवादी पार्टीचे उमेदवार इर्शादभाई जहागीरदार यांनी समाजवादी पार्टीच्या वतीने सायकल या चिन्हावर उमेदवारी केली असून विधानसभेचे उमेदवार असून अनुक्रमांक चारवर सायकल या चिन्हावर आपण मतदान करावे व मला उच्च शिक्षित असलेल्या उमेदवारास मला निवडून द्यावे व आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन या पत्रकार परिषदेतून केले आहे. तर त्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितले की धर्माच्या आधारावर मत मागणाऱ्यांना मते देऊ नका, विकास करणाऱ्यांचा विचार करावा, रोजगार भ्रष्टाचार मुक्त धुळे करणार असून विकसित धुळेसाठी मी प्रयत्नशील राहील असा पत्रकार परिषदेतून इर्शाद जहागीरदार यांनी सांगितले. तर रस्ता, पाणी, गटार, कचरा याला विकास म्हणत नाही, तर विजन विकासाच्या विचारावर आपण मतदारांनी मला निवडून द्यावे असे आव्हान व तसेच उच्च शिक्षित असल्याने तरुण तडफदार उमेदवार म्हणून मला विधानसभेवर पाठवावे व मतदारांनी मला मतदान करून विधानसभेत पाठवून आपल्या सेवेची संधी द्यावी असे आव्हान या पत्रकार परिषदेतून मतदारांना इर्शाद जहागीरदार यांनी आवाहन केले आहे.
पत्रकार मित्रांचे या ठिकाणी मी स्वागत करू इच्छितो. आपल्यासमोर एक निवेदन करतो की काल चार तारखेला महाराष्ट्रातलं विधानसभा निवडणुकी माघारीचा आखरी दिवस होतं आणि त्यानंतर तीन वाजेनंतर सगळे लढती राज्यातले फिक्स झाले. त्यामध्ये धुळे शहरातले पण हे उमेदवार फायनल झाले धुळे शहर विधानसभा मतदारसंघातलं. त्यात मी अनुक्रमांक चारवर समाजवादी पार्टीच्या सायकल या चिन्हावरचा उमेदवार आहे आणि जे मुद्दे मी घेऊन चाललो आहे माझे जनतेसमोर, तर आपल्या माध्यमातून हे जनतेला आवाहन करू इच्छितो की माझे विरोधातले उमेदवार हे बहुतेक उमेदवार डेव्हलपमेंटवर न बोलता धर्माच्या आधारावर मत मागत आहे, तरी असे लोकांना आपण संधी देऊ नये. जे जे पशी विकास खेचून आणायची आणि विकास करायचं विजन हे जे विचार आहे, तसे एक उच्च विद्याभूषित माझ्यासारखे ज्याचं हार्वर्डमध्ये आणि इंग्लंड, न्यूझीलंड इथं ज्याचं शिक्षण झालं, अशा उमेदवाराला आपण यशस्वी करावं असं मी आवाहन करीतो आपल्या माध्यमातून. माझी ही लढाई रोजगारसाठी, भ्रष्टाचारमुक्त धुळे आणि विकसित धुळेसाठी विकासामध्ये रोड, गटर, नाली, रस्ते, कचरा, वीज, पाणी ह्याला मी विकास न मानता माझी जिम्मेवारी मानतो माझे मतदारांना द्यायची चांगल्या रीतीने हे सेवा. आणि विकासामध्ये आम्हाला एज्युकेशन आणि हेल्थ आणि इंडस्ट्री आणण्यासाठी ह्या तीन गोष्टींसाठी आम्हाला मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करायचे. तर यासाठी मी मतदारांना आवाहन करीतो की तुम्ही विजनवर आणि विकासाच्या विचारावर एक सर्वात उच्च शिक्षित उमेदवाराला, जो महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलं तर सर्वात उच्च शिक्षित आमदार राहील, अशाला संधी द्यावी, हीच आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.